इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
डाटा ऑन है और ये भी है, वाईफाई भी है.
ऑन करू ना.
जी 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 जी, हाँ जी. हाँ हाँ. दिल्ली. हाँ, जल्दी करो. बाकी फ्रेम बराबर है ना? हाँ हाँ. ओ ओ.
नाही झालं. ओके. Rolling sir.
आज अगर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिवंत असते आणि वैष्णोदेवी जाणाऱ्या बसवर हल्ला झाला असता तर बाळासाहेबांनी कोणाचं सरकार आहे हे पाहिलं नसतं, कुठलंही राजकारण केलं नसतं, पण थेट इशारा देऊन टाकला असता, जसा इतिहासामध्ये अंबरनाथ यात्रेच्या काळात त्यांनी केलेलं होतं. मुंबईमध्ये बसून थेट पाकिस्तान हलवण्याची ताकद ज्या बाळासाहेबांमध्ये होती त्याच बाळासाहेबांनी थेट इशारा देऊन टाकला असता की तुम्ही अगर वैष्णोदेवीच्या जाणाऱ्या बसवर हल्ला करत असाल तर हजसाठी लोक मुंबईतून कसे निघतात ह्याची काळजी आम्ही घेऊ, की ह्याची अद्दल आम्ही घडू, असा थेट इशाराच बाळासाहेबांनी दिला असता. पण आत्ताचे उबाठा, आत्ताच जे काही उबाठाचे नेतृत्व आहे, त्याचे प्रवक्ते आहेत, ह्यांना 24 तास फक्त राजकारणच दिसतं. 24 तास फक्त नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेबच दिसतात. कधीही त्यांनी मनगटात एवढी हिंमत ठेवली नाही आणि आता तर करूच शकत नाही ते अगर हिंदू समाजावर अशा पद्धतीचे हल्ले होत असतील अतिरेक्यांचे, तर मग आम्ही पण पाकिस्तानचे झेंडे महाराष्ट्रात फडकवणाऱ्या लोकांना अद्दल घडू अशी बोलण्याची हिंमत संजय राजाराम राऊतची आहे का? कारण का हेच पाकिस्तानचे झेंडे फडकवणारे, पाकिस्तान जिंदाबाद बोलणाऱ्यांनी या उद्धव ठाकरेंच्या खासदारांना मतदान केलेलं आहे. त्यांच्यामुळेच उद्धव ठाकरेंचे 9 खासदार आलेले आहेत. मग कुठल्या तोंडाने हा संजय राजाराम राऊत हे घाणेरडं राजकारण करण्याची हिंमत करतोय? ज्यांनी आमच्या वैष्णोदेवीकडे जाणाऱ्या हिंदू समाजाच्या बसवर हल्ला केला, ज्याच्यामुळे जवळपास 18 लोक गेली, लहान मुलंही त्याच्यात होती, त्यांना चोख उत्तर देण्याची ताकद हे आमच्या नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांच्या मध्ये आहे. देशाच्या जनतेला ते चांगलं माहिती आहे. पण पाकिस्तानचे झेंडे फडकून आपले खासदार निवडून आणणाऱ्या उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतनी आता तरी दहशतवादी हल्ल्यावर थोबाड उघडू नये. कारण का तुम्ही तुमचा इमान, तुमचा स्वाभिमान हा त्या पाकिस्तानच्या झेंड्यासमोर घाण ठेवून तुम्ही ही निवडणूक लोकसभेची लढवलेली आहे. म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेण्या अगोदर त्यांचे विचार पहिले आत्मसात करा आणि मग अतिरेकी हल्ल्यांवर बोलण्याची हिंमत दाखवा. काँग्रेसने म्हणे ह्यांना kokan पदवीधर संघाची जागा काल रात्री दिली. माझ्या माहिती अनुसार काँग्रेसच्या दिल्लीच्या नेतृत्वाने यांना मातोश्रीवर धमकी देऊन टाकली आहे. अक्षरशः धमकी दिली की तुम्हाला अगर अशा पद्धतीचा कारभार करायचा असेल तर आम्हाला महाविकास आघाडीत मध्ये उबाठाला किती दिवस ठेवायचा हा विचार करायला लागेल, अशी धमकी थेट दिलेली आहे. हे खरं आहे काय खोटं आहे हे संजय राजाराम राऊतनी सांगावं. आणि ज्या kokan पदवीधर मतदारसंघ जो कधी उबाठा जिंकणारच नव्हता, त्यांना माहिती आहे, उद्धव ठाकरेंना चांगलं माहिती आहे की पालघरपासून ते ठाण्यापासून ते sindhudurgaपर्यंत आता उद्धव ठाकरेला कोण कुत्रं विचारत नाही, त्याचा एकही खासदार निवडून आला नाही, महाविकास आघाडीचा खासदार निवडून आला नाही. ते बिस्किट म्हणून कुत्र्याला जसं बिस्किट फेकून गप्प करतात तसं kokan पदवीधरची जागा देऊन काँग्रेसला गप्प केलेला आहे. काँग्रेसच्या नाना पटोलेंना मी सांगेन, तुम्हाला खरंच स्वाभिमान असेल, कारण का काल पत्रकार परिषदेमध्ये फार छाती फुगून दाखवत होता, तर मुंबई पदवीधरची जागा मिळवून दाखवा. कारण का उद्धव ठाकरेचे मुंबईचे सगळे खासदार मशाल चिन्हावर जे निवडून आले ते काँग्रेसच्याच मुळे निवडून आलेले आहेत. म्हणून तुमच्यामध्ये हिंमत असेल तर मुंबई पदवीधरची जागा उद्धव ठाकरेची म्हणून दाखवा, नाहीतर जी kokan पदवीधरची जागा ते हरणारच होते ती तुम्हाला देऊ केलेली आहे. यावर नाना पटोलेंनी आता निर्णय घ्यावा, काँग्रेसने निर्णय घ्यावा आणि एकदाच उद्धव ठाकरे आणि उबाठाला त्यांची लायकी दाखवा. धन्यवाद.
संजय
राजाराम राऊत.
संजय राऊत असं म्हणतायत की 370 कलम हटूनही काश्मीरमध्ये शांतता आली नाही, हे गृहमंत्र्यांचे अपयश आहे. पुन्हा त्यांना गृहमंत्रीपद दिल्यावर पुन्हा हल्ले सुरू झाले.
काश्मीरमध्ये किती शांतता आली आहे हे जरा संजय राजाराम राऊतनी स्वतःच्या कुटुंबावर, मी जोर लावतो, स्वतःच्या कुटुंबावर जाऊन जरा सुट्टीसाठी तिथे जावं, तुम्हाला कळेल तिथे किती शांतता आणि किती विकास झालेला आहे किंवा होतो आहे. हे जे काही दोन चार टकली अतिरेकींच्या नावाने जी उरली आहेत ना, त्यांना पण साफ करण्याचं काम मोदीजी ह्या तिसऱ्या ह्याच्यामध्ये करणार आहेत, तिसऱ्या टर्ममध्ये करणार. फक्त बघत राहा. आणि हिंमत असेल तर हिंदुह्रदयसम्राट बाळासाहेब ठाकरेंसारखी भूमिका घेऊन दाखवा. राजकारण बाजूला सोडा. अतिरेकी हा कुठलाही जात धर्म पक्षाचा नसतो.
हा अतिरेकी, हा जिहादी जे विचाराचे आहेत त्यांना इशारा दाखवण्याची हिंमत तरी करा की आमच्या वैष्णोदेवी बसवर जसा हल्ला केला, जाणाऱ्या बसवर हल्ला केला, तसं तुमच्या हजसाठी पण विमान कसं उडतं हे जसं बाळासाहेबांनी इशारा दिलेला तसं तुम्हाला इशारा देण्याची हिंमत आहे का, हे संजय राजाराम राऊतनी सांगावं.
अमित शाह भ्रष्टाचारांना आपल्या पक्षात घेतात, परंतु काश्मीर पंडितांना त्यांच्या ते घरी पाठवू शकले नाहीत, असा गृहमंत्री नरेंद्र मोदींनी आमच्या देशाच्या छातीवर बसवला. देशाच्या असंख्य शहीदांचा हा अपमान आहे, असंही संजय राऊत.
तर रोज सकाळी 420 आणि भ्रष्टाचार आणि खिचडी चोराला जे रोज सकाळी महाराष्ट्र आपल्या डोक्यावर बसवतं आणि एका भ्रष्टाचाराला, भ्रष्टाचार करणाऱ्यांना भ्रष्टाचार विरोधी बोलण्याचं जे आम्हा लोकांना जो पाप करायला लावतं त्याला पण उद्धव ठाकरेंनी पहिलं बंद करावं. कारण का संजय राजाराम राऊतपेक्षा मोठा भ्रष्टाचारीच नाही आणि रोज सकाळी आमच्या डोक्यावरून बसतो, त्याला पहिले गप्प करा, मग बाकी आम्ही त्यांना सांगायचं ते आम्ही सांगू.
या हल्ल्यावरून बोलताना संजय राऊत असंही म्हणतात की चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितला पाहिजे, त्यांच्या पाठिंब्यावर हे सरकार उभे आहे, त्यांची ती जबाबदारी आहे.
तू आमच्या मित्र पक्षांची काळजी करू नकोस. पहिलं काँग्रेस आणि शरद पवार गट हे जे तुम्हाला आता पालतू कुत्र्यासारखं तुझ्या मालकाच्या गळ्यामध्ये पट्टा घालून जे आता फिरवतायत ना, त्याची पहिली काळजी कर आणि मग आमच्या मित्र पक्षांवर बोलण्याचा विचार कर.
विधानसभेच्या कौलबाबत बोलताना संजय राऊत असं म्हणतात की 158 जागांचा कौल जरी आमच्या बाजूने दिसला असला तरी आम्ही सावधगिरीने पावलं उचलावी लागतील, आमची अपेक्षा 180ची आहे.
ज्यांनी एक साधी कुठली सरपंचाची निवडणूक लढवली नाही त्या व्यक्तीला हे कधीच कळणार नाही की जो देशाचा मतदार, राज्याचा मतदार हा लोकसभेला वेगळा विचार करतो, राज्य विधानसभेला वेगळा विचार करतो आणि महापालिकेला वेगळा विचार करतो आणि ग्रामपंचायतला वेगळा विचार करतो. हे जे जे निवडणूक लढवतात, ज्यांना ज्यांना निवडणुकीचे गणित समजतात, जे स्वतः लोकांमध्ये निवडून जातात, त्या लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून कोणी किती आकडे दिले असतील तरी लोकसभेचे आकडे वेगळे असणार आणि विधानसभेचे आकडे वेगळे असणार, कारण का मतदार हा प्रत्येक निवडणुकीला वेगळा विचार करतो. हे निवडणूक लढवणाऱ्यांना माहिती आहे, मागच्या दरवाजावरून येणाऱ्या लोकांना कधीच कळणार नाही.
यावरून संजय राऊत पुन्हा असं म्हणतात की आम्ही 30-31 जागा जिंकू असं म्हटलं होतं तेव्हा हे सगळे हसत होते, आम्ही 180 ते 185 जागा जिंकू. फडणवीस यांनी आता राजीनामा देऊ नये, विधानसभेच्या निकालानंतर त्यांना जावंच लागणार आहे, तेव्हा त्याला कोणी थांबवणार नाही.
30-31 जागा हे पाकिस्तानचा झेंडा फडकून जिंकलेले आहेत.
30-31 जागा संविधानाच्या नावाने खोटं बोलून शरिया कायदा लागू करण्यासाठी जिंकलेल्या आहेत. जे जे पाकिस्तानचे झेंडे फडकवतात, जे जे पाकिस्तान जिंदाबाद आहेत, त्या लोकांनी ह्यांना 30 जागा जिंकून दिलेल्या आहेत. म्हणून 30 जागा जे महाविकास आघाडीने जिंकला त्याचा जल्लोष महाराष्ट्रामध्ये कमी आणि पाकिस्तानमध्ये जास्त झालेला आहे. उद्धव ठाकरेंचा नागरी सत्कार होईल आता पाकिस्तानमध्ये, अशी पाळी, असा दिवस पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून त्यांनी जास्त 30 जागा जिंकणार हे ह्याची चिंता ह्याच्या कारण तेच अगर त्यांना विधानसभेमध्ये करायचं असेल ना तर महाराष्ट्राचा हिंदू समाज हा खुल्या डोळ्यांनी पाहतोय. कारण का जिथे जिथे महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकला त्या विजय मिरवणुकीमध्ये हिरवा गुलाल उडवलेला आहे आणि त्या हिरवा गुलाल उडवण्याचा बदला हिंदू समाज हा येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चित पद्धतीने घेईल. आणि मग बघू की कोणाला विधानसभेच्या नंतर राजीनामा द्यायला लागतं की कोण बाहेर दिसतं बोलताना.
चंद्रकांत पाटलांवर टीका करताना संजय राऊत म्हणतात की चंद्रकांत पाटील यांनीच आमची युती तोडली, तेव्हा ते गर्वाने छाती फुगवून पुढे जात होते, त्यांची बोटं शाहिस्ते खानाप्रमाणे छाटली जनतेने.
हे असं आहे. आता दादावर संजय राजाराम राऊत का बोलला हे काय मी ऐकलेलं नाहीये, म्हणून त्यावर बोलणं उचित नाही.
ऑर्गनायझर लेखबाबत बोलताना संजय राऊत म्हणतात की मोहनराव भागवत.